उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
बोगस डांबरी रस्ता शेतकऱ्यांनी अडविला, शासन आपल्या दारी व ठेकेदार मजा मारी. फरदापूर वरखेडी बुद्रुक ते धनवट डांबरी रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत बोगस व निकृष्ट दर्जाचे असल्याने स्थानिक ग्रामस्थ व त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी ठेकेदाराला जाब विचारत हे काम बंद पाडले. स्थानिकांनी ठेकेदारास अंदाजपत्रकानुसार काम का करत नाही असा सवाल करत जोपर्यंत दर्जेदार रस्ता बनवत नाही तोपर्यंत आम्ही काम सुरू होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला होता. मात्र परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचं लक्षात येताच ठेकेदाराने पोलीस प्रशासनाची मदत घेतली. मात्र स्थानिक नागरिकांनी रस्त्याचे काम किती बोगस आहे हे मटेरियल हाताने काढून दाखवत अभियंता व पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलंय. त्यावर त्यांनी पुन्हा नव्याने आम्ही आपणास काम करून देतो असे उपअभियंता श्रीकांत साचने यांनी सांगितले. शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे, परंतु कुठलंही काम असो, कोणताही अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांची मिलीभगत असल्यामुळे हा निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. या कामांमध्ये विशेष लक्ष होणारा निकृष्ट दर्जाचे काम हे चांगल्या दर्जाचे व्हावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. परंतु कुठलेही काम असो, कोणताही अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांची मिलीभगत असल्यामुळे ह्या निकृष्ट दर्जाचे काम होत आहे. या कामांमध्ये विशेष लक्ष होणारा निकृष्ट दर्जाचे काम हे चांगल्या दर्जाचे व्हावे अशी शेतकऱ्यांची व नागरिकांची मागणी आहे.
त्यांच्याकडे आहे, मी करून घेतो म्हणले घेतो. आहे का नाही?
मी काय सुरुवात करून घ्या मग
करून घेऊ आता लगेच जेसीबी आहे का लगेच आणून
आणा ना
आणू.
एका फोनवर येतो जेसीबी
आणू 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 करून घेऊ ना, करून घेऊ.
तुम्ही बोलवा.
हा.
नाही नाही.
आम्ही बोलावणार
नाही, नाही, करून आता तुमचा माझा विषय नाही. आज तू एवढं सूट अर्धवट जाणार का आपलं काही एक काम आहे का हे?
तुम्ही?
सर, त्यांना बी तवा बी असंच केलं.
नाही, नाही, एक काम आहे का हे?
मी तवा तिथं काम रोखलं, 50,000 रुपये मागता आणि 50 तुम्हाला 5 लाख मागले, हे सांगा ना तुम्ही.
नाही, नाही. नाही, ते जाऊ द्या.
इतला खोटं बोलता आता म्हणता का जातीवाद करतोय म्हणून.
हे राहू द्या.
डांबर का टाकलं?
हे कशासाठी तिच्यावर टाकत होते सोलिंग मध्ये.
खालून पाणी निघून गेलं की मग हे पुन्हा तेच 4 महिने आम्हाला तकलीफ होती शेतकऱ्याला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.